आत्या, ओ आत्या, आत्या, अहो झोपल्या काय खुशाल?
काय मग
तेव्हा ते पाऊस कसा आलाय, कपडे कसे पडल्यात, वारं वावदून सुटले, जायचे नाहीत का वारे निवडून?
बाया मग मला माहिती का वाऱ्यान जाते म्हणून.
आ तुम्हाला माहिती नाही? तुम्हाला जाताना तरी सांगून गेले होते कपडे वाळायला टाकल्यात, तेव्हा खाली बघा चिखलात कसे कपडे पडल्यात धुतलेले.
पण मी म्हणले त्यांना पुरी नेऊ नको म्हणून, पुरी राहू दे हाताखाली, तू सगळीच जाती रानात निघून, घरी शेंगा नव्हत्या का? हा
आता पुरींना मी मीच घेऊन जात असल्यासारखं बोलता, पुरी मागं लागून येतात. हा तुम्हाला जसं काय माहितच नाही, सांगायची गरज आहे का तुम्हाला? ते बघा तिकडं गुरांना बी खायचं टाकलं नाही काय नाही, गुरं तसेच खुशाल झोपा झोपा काढताय.
हम्म नको बायले बोलू नको, गुरण फिर तपली तू बघ. मी सांगितलं तर एवढं मला रगडायचं नाही, माझं गुडघं दुखत्यात आणि तुमचं काय ग का
काय रगडायचं नुसतं तुम्हाला धुणं काढून ठेवणं होत नाही. चार कपडे ठेवले होते ते बी वाळले नाहीत म्हणून.
नाही. तपली तू काढ नाही तर तशी ठेव बाय, काही गरज नाही.
दुसऱ्यांच्या सासा बघा कशा काना काना शेतात बी काम करतात आणि घरचं बी करतात, तेवढं तर तुम्हाला नाही काम.
मग हा करत्यात आणि तुमची तुम्हाला स्वतः झक मारायची करायची मपली करून खाते तर तुमचं काय लागा बोलणं पाहिजे.
हा ती कशी कपडे पडल्यात तिथं
जा काढून
जाण काढून, नाहीतरी मलाच काढायला लागणार होते.
यांचा कशाला बाय रुबाब पदर खाऊन ह्यांचा रुबाब बोलण्याचा, अजून भाकर तुकडा घालीत सुद्धा नाही, आपलं करून खातात तर एवढं बोलायचं कशाला यांची चैन आहे.
कशाचा रुबाब? आता रुबाब केला का काय मग?
मग
अहो का
मपली मी खाते तरी तुम्हाला दाखवा ना, तुम्ही गालीत तर नाही ना अजून.
तुमचं तुम्ही काय घालीत नाही आणि देत नाही का माझा नवरा तुम्हाला महिन्याचा किराणा भरून? काय झालं मग एखादं काम केलं तर?
हा लय नावाला उपकार करतात, उपकार करतात काय करतात, इष्टी खातात फोकाट नाही देत आणि घालीत नाही.
उपकाराची भाषा बोलूच नका तुम्ही. काय झालं एखादं काम केलं इथलं म्हणून?
आणि मग काय झालं, तू कशाला किराणा काढी?
अहो पण मी काय म्हणते, तुम्हाला रोज रोज काम सांगते का मी? पावसा पाण्याचं म्हणलं होतं फक्त काढून ठेवा, बर आला का नाही मला डबल कुटाना चिखलात भरले कपडे.
तुला गरज होती का शेंगाला जायची? घरी शेंगा असून कशाला जायचं का शेंगाला?
शेंगा असून म्हणजे असं कसं बोलता तुम्ही?
हा
गेले म्हणून काय झालं? बरं झालं का वाईट झालं गेले म्हणून? कुणाला आणे
झालं मग अगं मग थोड्याच करायच्या, यावेळीच यायचं, कशाला का दिवस बुडा पार तिकडं.
मग लय नका टमा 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 बोलू, म्हातारपणी आम्हीच आहे बघाय, दुसरं कोण नाही येणार बघायला.
अगं म्हणजे तुमचंच कस काय पावर ग एवढं बोलायचं, काय संबंध ग एवढं बोलायचं? आम्ही बोलायचं तर
काय संबंध म्हणजे? आता कोणतरी आहेत ना आमच्या, म्हणूनच बोलते, बाहेरच्यांना नाही बोलत.
अगं पण आम्ही तुम्हाला बोलायचं का तुम्ही आम्हाला बोलायचं? तुम्हीच झाल्या काय आमच्या सासा?
एवढं काय वाईट काय बोलले का तुम्हाला? शिव्या दिल्या का काय केलं का काय केलं?
अगं आजवर काम केलं आम्ही आणि आता सुद्धा काम करीतो तरी तुम्ही आमच्यावर पाऊस पाडिता, काय गरज आहे पाऊस पाडायची?
तुम तुमच्यावर पाऊस पाडतच नाही आम्ही.
तुमचं आहे आता
तुम्हाला वाईट तुम्हाला शिव्या दिल्या का मी काय?
ही तुमचं आहे, तुम्ही करा नाही तर ठेवा तिकडं, काही करा. हो का इष्टिक पाणी म्हातारपणाला आताच कळते तुम्ही घालता का नाही घालता ते. उद्या ना ज्याला जी समरीन घालीन त्याला इष्टिक देणार आणि ते घालायचे.
अहो नाही जा नाही म्हणलं ना, नाही म्हणलं ना तरी आम्हाला आळ ना बळ बी तुम्हाला सांभाळावंच लागणार आहे.
हा असं हा सांभाळायचा पारू.
दिसतं तुमचं सांभाळायचं पारू. या आता हे बोलतात चालतात ना, ह्याच्यावरूनच कळत आहे तुमचं.
काय बोलले काय बोलले एवढं तुम्हाला लय झोंबायला लागलं हो?
मग आता खातोत पदर तरी मग ते तुम्हाला आणून देताना घालता, उपकार करता काय?
आपण मी सांगून गेलते तुम्हाला, सांगून गेलते तुम्हाला. आपण असं काय तुम्हाला लय मोठं काम सांगितलं होतं, घरीच बसून होत्या म्हणून म्हणलं होतं ना ते कपडे काढ आणि ते गुरं उपाशीच मारायला लागल्यात.
अगं खरं झालं तुझं म्हणणं, पण मी सांगायचं तुला का तू सांगते मला? तू माझी सासू आहे का तो काम सांगायचं आणि मी करायचं?
आ, सासू सुनाचा इथं प्रश्नच येत नाही ना का?
हा येत येत नाही ना, मग काम कशाला सांगत?
हा.
ती काम आवरून जात जायचं रानात.
आता
तुला रानात त्रास झाला असं म्हणून येत म्हाताऱ्या माणसावर ताव काढायला काय?
अहो पण घरी बसून तुम्हाला एवढं बी काम करता येत नाही. काय सांगितलं होतं असं लय मोठं काम मी? हा
मग आपली घरी बसून राहील नाही तर झोपून राहील, माझा अजिबात संबंध नाही.
तुमचा संबंध कसा नाही? कोण
मग तुमचं इथं गुरं डोरं इका नाही बाजाराला उपाशी ठेवा नाही तर तशीच काय तर
कशाला आमच्या जीवावर टाकले होते मग उपाशी? आम्ही विकून टाकत होतो ना माग, विकून टाकत होतो, कशाला मध्ये मध्ये यायचं मग?
तुमची तू आपलं बघा,
हा आम्हीच विकू नका, काही करू नका, हाय त्याचं करून खा, हे करा, बघतो आम्ही हाऊत लक्ष ठेवायला हे करायला.
काही गरज नाही. तू आपलं आता काही करा, किती दिवस टिकवा काय,
कशाला बोलायचं वर तोंड करून मग नव्हतं लक्ष ठेवता येत तर?
अजिबात नाही, अजिबात नाही बघायचं, संबंधच नाही येत. तुम्ही आमचा जिनभर बी मान राखत नाही तर काय गरज आहे तुमचं बघाय? तुम्ही आपलं बघा, नाही तर राहू द्या.
तुमचा मान नाही राखीत का? नसता मान राखत आता इथं बी नसते तुम्ही.
हा
अहो आत्या पण मी दुसरं काय म्हणलं तुम्हाला, घरी बसून येत म्हणून म्हणलं होतं काय ते गुरा बघत अशी उपाशी मारायला लागलेत. आणि कपडे तर कपड्याचं तर सोडा, चिखलाने अख्खे भरून गेले, मला डबल कुटाणा झाला.
मग आता अगं मस्त ठीक झालं, पण तू माझी सासू आहे का? हा मग एवढी एवढी तक्यात लावाय तुझी गुरं येतं तिकडे उपाशी राहू नाही तर बाजारातली मला गरज नाही.
सासू सासू म्हणजे
धुणं होतं तर तपलं तो काढून जायचं, वाळून ठेवायचं.
म्हणजे असं कुणाचं कोण नसल्यावानीच बोलायचं आहे का ना? आणि वरून म्हणायचं वरून म्हणायचं आम्हाला सांभाळत नाहीत, हे करत नाहीत, ते करत नाहीत.
मला संमत आहे. मग रुबाब कळतोय ना तुमचं, दिसते ना दीक्षित दिसते अगं तुम्ही सांभाळणार आहेत आम्हाला म्हणून.
मी कुणावर रुबाब करत नाही, तुम्हाला नीटच सांगितलं होतं मी.
हा अजिबात नाही एवढा रुबाब करायचा नाही, जास्त बोलायचं नाही, संमत येत नाही आम्हाला. उद्या संभळीत का नाही संभळीत त्याची गॅरंटी नाही ना. आजच एवढा तुमचा रुबाब
मी म्हणलं ना मी म्हणलं ना आळबीन बळबी आम्हाला सांभाळावंच लागणार आहे, माझा नवरा तसला. हा
नसते संभळीत तुमची दिसली दीक्षा सांभाळायची, जी संभळीन आम्हाला त्याला आम्ही उद्या इष्टीक देणार. जी संभ जी संभळीन त्याला आम्ही विकून टाकू.
कोण सांभाळणार आहे? सांभाळणार कोण आहे आमच्याशिवाय? काय विकून टाकू?
मग जी संभळीन त्याला तुमचं दिसते ना ताकद सांभाळायची अजून.
हा विकून टाकू, आल्या मोठ्या विकणाऱ्या. मी पण बघते ना कसं विकताय ते.
हा
काय असं तुम्हाला लय मोठं काम सांगितलं होतं मी?
अगं झोपले होते तर तो काय शिन हलका केला माझा, आधीच गुडघं दुखत आहेत म्हणून म्हणलं गडीभर लोळावा. काय तो एवढा एवढा पाऊस पाडी ती माझ्यावर एवढा.
काय लावलंय रे? काय झालं?
हा गुरु नाही
काय झालं तुला?
अहो
बघितली, धुणं नाही काढन, मी हिच्या हाताखाली काय? हा
मी काय म्हणलं, जाताना सांगून गेले होते आत्या पावसाचं वातावरण झालंय, कपडे वाळायला टाकल्यात आणि गुरं उपाशी मारत्यान म्हणून म्हणलं त्यांना खायला टाका आणि एवढे फक्त
काय आहे याच्यात हे?
ही गेली शेंगाच्या टारखाल्याला आणि माझ्यावर बाप करते.
शेंगा आणाय गेले होते.
आ, त्रास झाला काय तिकडे रानात?
रानात तर झालं म्हणजे जावं ना.
ह्या शेंगाच वाढाय आणि काढाय तरच नाही झाला.
बरं खायला कुणाला झाले शेंगा? चांगलं झालं का वाईट झालं मी आणले म्हणून रानात काम करून? का गेले होते का फिरायला गेले होते का? होते घरी म्हणून सांगितलं ना एखादं काम. काय झालं मग केलं तर?
पण हिला काय गरज होती का घरी शेंगा असून बाहेरच्या चार शेंगा आणाय जायची? होत्या ना, नसत्या तर जात का नव्हते?
अहो पण जरी असल्या तरी ह्या काय वाया जाणार आहेत का आणलेल्या?
अरे गप बस ना, गप बस.
मग जरी असल्या तर त्या तुम्हाला ही
ऐक मी काय म्हणतो ते ऐक.
काय म्हणता?
तुला काय गरज होती का ती जायची तिकडं?
बरं आणल्या म्हणून काय झालं ते काय वायाला जाणार आहे का?
मग काय झालं, भरलं म्हणून काय झालं? परत नाही का धुता येत? काय मरशील होय परत धुतल्यावर?
अजिबात काम करायचं नाही तो आई.
हिला त्रास झाला म्हणून माझ्यावर पाऊस पाडते. ही काय सोपा खेळ आहे का ह्यांचा? किती काम करा तरी कमीच पडतोय त्यांना.
मग काय तर हात पोतर केलं तर काय कमी होत तवा?
हा अजिबात नसती.
काय आणि बायको काहीच करीत नाही तुमचं, बायको काहीच करत नाही, आईच सगळं करती.
आले परत तू. बायको करती पण जी उपयोगाचं नाही ती करती.
काय करते उपयोगाचं काय नाही?
आता घरात पोत्याचे पोते पडले तर ह्याची काय
इकडं बघ, ही
हा
गरज आहे तुला तिथे जायची?
आता केलं नाही केलं ही तुमचं आहे, म्हातारीचं नाही.
मग मी तेच म्हणते ना, केलं नाही केलं तरी आपल्या
हा लय करा.
हात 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 हात
तुम्ही खात तुम्ही खात नाही का? तुम्हाला देणार नाही का?
हा अगं खरं झालं तुझं म्हणणं, पण ही लय जरी केलं आणि थोडं केलं तरी तुमचं आहे.
हात.
रातून ते जरी केलं तरी दिवस उगूस तर पसरायचं आणि दिवस उगल्याच्या मोरांनी मारता काम ठेवून बोंबलं चालायचं.
लयच हात चालत मोडावं लागते काय नाही एखाद्या हात मग तुझे.
काय हात मोडायला लागते काय?
मग
बोलतेच तशी हात कर करू.
बघ की.
होय तुम्ही नाहीत बोलत काय?
तो
हे संबंध नाही बोलण्याचा. आता तुमचं आहे म्हणून सांगितलं चेअर बाऱ्या, वाटलं तर करा नाही तर चालतो हा.
काय
मी एखाद्या वेळेस तुमचं बघन तर बघ, नाही तर घराच्या बाहेर काढीन एकाला.
कसं घराच्या बाहेर काढता? आमचा बी हक्क आहे, मी बी बघते की कसं घराच्या बाहेर काढता ते.
हा लेकाचा नाही विचार करणार आणि तुझा बी नाही, तू तर कुठं लेकरू आहे.
लेकाचं नका करू, लेक जाऊ द्या.
हा लेक जरी माझा असला तरी लय हाकून देणार.
हा जाऊ द्या लेक, लय लेक
उचल ते शेंगा,
हा
तुमच्याकडून काय उचलते शेंगण हुई घरात.
उचल ते शेंगा आणि घरात उचल उचल आणि बघ सगळं परत धुवून काढी.
त्यांनी तुमच्याच खाण्यासाठी काढलं माझ्या पद्धत
हा या धुवा नाही तर बसा, आणि या शेंगा बी त्यात ठेवायच्या ठेवा, नाही तर फेकून द्या, मला काय घेणं देणं नाही. आणि
जा
तो
खावा रात्रीचं करून, मी नाही करत काय.
बघ किती रुबाब करते, जिनभर सुद्धा ऐकत नाही तुझा. पार क्युअर कचरा केलाय तिने. हा अशी बायको असती काय?
बघावं लागन तुझ्याकडे एकदा. ते तोरा.
काय तोरा
बघ ना आता आले हातपाय आपटीत.
हात हात पाय आपटे
ए अरे ती कपडे
ते तुमचेच आहेत बघा, आणा नाही तर ठेवा.
तुमच्या म्हणजे
काय
त्यातच लय जीव गुतलाय का तुझा?
तिचा टारकाले टारकाल्या जीव गुतला मग टारकाले याचे ते पळत आहे.
तिथं दिवसभर कष्ट केलंय म्हणून जीव गुतलाय, अशा आयते नाही आणले उचलून तिकडून.
आणि ह्याला नाही काय जीव हे झाला तुझा दुतानी?
ते धुवा तुम्हाला घालायचेत आहेत ना लय करणारे तुमचे, त्यांना सांगा करायला. बघू मी पण किती दिवस करते ते.
कोण नाही कुणाच नाही गोठाळा आता करून दिला, ही आहे ना करून दिलेली करायसाठी.
हा राहून दे, तू राहून दे.
तिसऱ्या माणसाचा काय संबंध आहे करायचा?
आता मी बी लय दमलेले, रानातलं बी करून आणि घरातलं बी करून. गिळा आता रात्री काय गिळायचे ते, मी बी झोपत असते जाऊन. हा
अरे गिळायचं नका सांगू मला, तुझ्यापेक्षा चांगलं करायला येतंय भात आणि तीन चार टाइम भात खाईन पण तुझ्या हे नाही जाणार मी पुढं.
हा बघू.
बघ चरा चरा बोलत येईल एकदा हाताखाली काढ
कपडे
बघ.
तू बी काय करू नको, झोप निवांत आपलं तुझ्या बाजावर जाऊ.
मी झोपणारच आहे, मी नसते काय.
उशाकडे बघतो.
बघ बाबा तू आपलं तिकडं करा नाही तर ठेवा,
जर.
कसं करा काय बाय. यांची यांची शायनिंग बघायला ना ऐकाय मी नसते मोकळी. चलो परती माते जाऊ तिकडं, करा नाही तर राहू द्या, झोपत असते मी.